तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Motivational Adda 24 यूट्यूब चॅनलमध्ये. बघा मित्रांनो, आज आपण बघणार आहे पोलीस भरती 2025साठी अत्यंत महत्त्वाचे 50 प्रश्न. हे प्रश्न तुम्हाला पोलीस भरती, आर्मी भरती आणि वनरक्षक भरतीसाठी महत्त्वाचे असतील. या 50 प्रश्नाचे मित्रांनो जर तुम्हाला PDF हवी असेल तर तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी एक नंबर देतो किंवा तुम्हाला खाली स्क्रीनवर नंबर दिसत असेल त्या नंबरवर तुम्ही फक्त GK असा मेसेज टाका, तुम्हाला मी ग्रुपमध्ये ॲड करेल. तुम्हाला त्यामध्ये ग्रुपमध्ये दररोज 50 प्रश्नाची PDF फ्रीमध्ये मिळते. तर चला मित्रांनो, आजचा आपला पहिला प्रश्न बघू. भाभा अणुशक्ती संशोधन केंद्र कुठे आहे? पहिला प्रश्न मित्रांनो आपला, भाभा अणुशक्ती संशोधन केंद्र कुठे आहे? तर कुठे आहे मित्रांनो ते? ट्रॉम्बे म्हणजेच सध्याचे मुंबई या ठिकाणी आहे. बघा प्रश्न क्रमांक 2, भूविस्तारानुसार जगातील सर्वात लहान देश कोणता? तर कोणता आहे मित्रांनो तो? Vatican city. बघा प्रश्न क्रमांक 3, पाकिस्तानची राजधानी कोणती? तर कोणती आहे मित्रांनो ती? इस्लामाबाद ही आहे. प्रश्न क्रमांक 4, ताजमहल कोणत्या राज्यात आहे? तर कोणत्या राज्यात आहे मित्रांनो ते? उत्तर प्रदेश या राज्यात आहे. प्रश्न क्रमांक 5, मुर्रा, मेहसाणा आणि सुरत सोती या कशाच्या जाती आहेत? तर कशा जाती आहे मित्रांनो ते? म्हशीच्या जाती आहेत. प्रश्न क्रमांक 6, अमेरिकेच्या चलनाचे नाव काय आहे? तर काय मित्रांनो ते? डॉलर. आणि आपल्या भारताचा काय आहे? तर काय मित्रांनो ते? रुपया हा आहे. प्रश्न क्रमांक 7, फराक्का बॅरेजचा विवाद कोणत्या देशामध्ये आहे? तर कोणत्या देशामध्ये आहे? भारत आणि बांगलादेश या देशामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 8, दगडी कोळशाच्या खाणीसाठी प्रसिद्ध असलेले राणीगंज कोणत्या खोऱ्यात आहे? तर कोणत्या खोऱ्यात आहे मित्रांनो ते? दामोदर खोरे, दामोदर खोऱ्यात आहे. बघा प्रश्न क्रमांक 9, भूकवचाच्या वरच्या भागास काय म्हणतात? तर काय म्हणतात मित्रांनो ते? सियाल, सियाल म्हणतात भूकवचाच्या वरच्या भागाला. प्रश्न क्रमांक 10, महाराष्ट्र उपग्रह दळणवळण केंद्रे कुठे आहे? तर कुठे आहे मित्रांनो ते? आर्वी या ठिकाणी. आणि कोणत्या जिल्ह्यात? तर पुणे या जिल्ह्यात.
बघा प्रश्न क्रमांक 11, सर्वात मोठा सस्तन प्राणी कोणता आहे? कोणता आहे मित्रांनो तो? निळा मासा, निळा देवमासा आहे. बघा प्रश्न क्रमांक 12, माउंट अबू हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? तर कोणत्या राज्यात आहे मित्रांनो ते? राजस्थान या राज्यात आहे. बघा प्रश्न क्रमांक 13, हिराकुंड धरण कोणत्या नदीवर आहे? तर कोणत्या नदीवर आहे मित्रांनो ते? महानदीवर. आणि कोणत्या राज्यात आहे? तर ओडिसा राज्यात आहे मित्रांनो. बघा प्रश्न क्रमांक 14, लेह व सियाचीन खोरे कोणत्या खिंडीने जोडलेले आहेत? तर कोणत्या खिंडीने जोडले मित्रांनो ते? तर खारडुंग ला या खिंडीने जोडलेले आहेत. प्रश्न क्रमांक 15, उत्तराखंड राज्याची राजधानी कोणती? तर कोणत्या मित्रांनो ती? डेहराडून ही आहे. बघा प्रश्न क्रमांक 16, रेला हा लोकनृत्य प्रकार महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात आढळतो? कोणत्या जिल्ह्यात आढळतो मित्रांनो तो? तर गडचिरोली या जिल्ह्यात आढळतो. प्रश्न क्रमांक 17, महाकवी कालिदासांचे स्मारक नागपूर जिल्ह्यात कुठे आहे? तर कुठे आहे मित्रांनो ते? रामटेक या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक 18, राजरप्पी धबधबा कुठे आहे? तर कुठे आहे मित्रांनो तो? बिनागुंडा. आणि कोणत्या राज्यात? तर झारखंड या राज्यात आहे. प्रश्न क्रमांक 19, आशिया खंडातील सर्वात मोठा बोगदा कोणता? तर कोणता आहे मित्रांनो तो? करबुडे आणि करबुडे बोगदा हा आहे. प्रश्न क्रमांक 20, भारतातील सर्वाधिक लांबीची पश्चिम वाहिनी कोणती आहे? तर कोणती आहे मित्रांनो ती? नर्मदा नदी आहे. प्रश्न क्रमांक 21, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील सर्वाधिक लोकसंख्येचा जिल्हा कोणता? कोणता आहे मित्रांनो तो? ठाणे हा आहे मित्रांनो. 22 नंबरचा प्रश्न, खालीलपैकी कुठे रेल्वे स्टेशन आहे? मित्रांनो हा प्रश्न गडचिरोली जिल्ह्याचा आहे, वडसा येथे आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक 23, विदर्भातील पंढरपूर म्हणून कोणते ठिकाण प्रसिद्ध आहे? तर कोणते मित्रांनो ते? धापेवाडी हे ठिकाण प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक 24, हा प्रश्न मित्रांनो चुकीचा आहे. खालीलपैकी कोणती नदी विदर्भात नाही? ऑप्शन द्यायला हवे तुम्हाला. असो, खालीलपैकी कोणती नदी विदर्भात नाही? तर कोणती मित्रांनो ती? भीमा ही नाही.
प्रश्न क्रमांक 25, भारताच्या मध्यातून जाणारे अक्षवृत्त कोणते? तर कोणते मित्रांनो? ते कर्कवृत्त हे आहे. प्रश्न क्रमांक 25, प्रश्न क्रमांक 26, मोहम्मद पैगंबराच्या जन्मदिवशी कोणता सण साजरा केला जातो? तर कोणता मित्रांनो? ईद ए मिलाद हा सण साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 27, भारतात हरित क्रांतीच्या यशामध्ये कोणाचे योगदान महत्त्वाचे आहे? तर कोणाचे मित्रांनो? ते डॉक्टर MS Swaminathan यांचे आहे. प्रश्न क्रमांक 28, बोधगया हे धार्मिक स्थळ कोणत्या राज्यात आहे? तर कोणत्या राज्यात आहे मित्रांनो? ते बिहार या राज्यात आहे. प्रश्न क्रमांक 29, खालीलपैकी कोणती गर्ता हिंदी महासागरात आहे? तर कोणते मित्रांनो? ती सुंदा ही गर्ता आहे हिंदी महासागरात. प्रश्न क्रमांक 30, खालीलपैकी हिंदी महासागरातील प्रबळ बेटाचे उदाहरण कोणते आहे? तर कोणते आहे मित्रांनो? ते मालदीव हे आहे. बघा, प्रश्न क्रमांक 31, मूळ रेखावृत्त कोणत्या देशातून जाते? तर कोणत्या देशातून जाते मित्रांनो? ते इंग्लंड या देशातून जाते. बघा, प्रश्न क्रमांक समोरचा 32 नंबर, सागर जलाची घनता कुठून कुठे वाढत जाते? तर कुठे मित्र? विषुववृत्ताकडून तर ध्रुवाकडे वाढत जाते. बघा, प्रश्न क्रमांक 33, डोकलाम वाद कोणत्या दोन देशामध्ये आहे? तर कोणत्या दोन देशामध्ये आहे मित्रांनो? तो भारत आणि चीन या दोन देशामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 34, पृथ्वी स्वतःभोवती गोल फिरते हा शोध प्राचीन काळी कोणी लावला? तर कोण लावला मित्रांनो? तो आर्यभट्ट यांनी लावला मित्रांनो. प्रश्न क्रमांक 35, महासागर जलाची दैनिक तापमान कक्षा कोणत्या घटकावर अवलंबून असते? तर बघा मित्रांनो, याचं उत्तर आहे पहिलं, हे चार ऑप्शन आहेत मित्रांनो, चारही उत्तर त्याचे. पहिलं आकाशाची स्थिती, हवेची स्थिरता किंवा अस्थिरता, एक सागराची जलाची स्तरण, या प्रश्नातील सर्व, असे चार ऑप्शन आहेत. तर हे चारही ऑप्शन बरोबर आहेत. जेव्हा कधी तुम्हाला प्रश्न पडेल तेव्हा या प्रश्नातील सर्व म्हणजे 4 नंबरचा ऑप्शन बरोबर द्यायचा. प्रश्न क्रमांक 36 नंबरचा आहे, आल्प्स पर्वतरांग कोणत्या खंडात आहे? तर कोणत्या खंडात आहे मित्रांनो? ती युरोप या खंडात आहे. प्रश्न क्रमांक 37, खालीलपैकी कोणते शहर ऑस्ट्रेलियात आहे? तर कोणते मित्रांनो? ते पर्थ. मित्रांनो, तुम्हाला चार ऑप्शन असतात, चार ऑप्शनपैकी हे पर्थ हे ठिकाण आहे तिथे.
प्रश्न क्रमांक 38, ग्रेट बॅरियर रीफ कुठे आहे? तर कुठे आहे मित्रांनो ते? ऑस्ट्रेलिया या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक 39, कोटोपॅक्सी नामक सक्रिय ज्वालामुखी कोणत्या देशात आढळतो? तर कोणत्या? इक्वेडोर या देशात आढळतो क्रिप्टॉक्सी. प्रश्न क्रमांक 40, अनातोलियाचे पठार कोणत्या देशात आहे? तर कोणत्या देशात आहे मित्रांनो ते? तुर्कस्तानच्या देशात आहे. प्रश्न क्रमांक 41, बुडापेस्ट कोणत्या देशाची राजधानी आहे? तर कोणत्या मित्रांनो ते? हंगेरी या देशाची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक 42, यांगून हे शहर कुठे आहे? तर कुठे आहे मित्रांनो ते? म्यानमार या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक 43, कागदी मुद्रा सुरू करणारा पहिला देश तर कोणता आहे मित्रांनो? चीन हा आहे मित्रांनो कागदी मुद्रा. प्रश्न क्रमांक 44, पृथ्वीवर गोड्या पाण्याचा एकूण किती टक्के साठा आहे? तर किती टक्के मित्रांनो? फक्त 3% इतका आहे. प्रश्न क्रमांक 45, वारसा शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? कोणत्या नदीच्या काठावर आहे मित्रांनो ते? तर विस्टुला या नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक 46, बल्गेरिया देशाची राजधानी कोणती? तर कोणती मित्रांनो ती? सोफिया ही आहे. प्रश्न क्रमांक 47, अमेरिकेचे पहिले राष्ट्रपती कोण होते? तर कोण होते मित्रांनो ते? जॉर्ज वॉशिंग्टन हे होते. बघा, प्रश्न क्रमांक 48, जगातील सर्वाधिक उंचीचा पुतळा कोणता आहे मित्रांनो? तो स्टॅच्यू ऑफ युनिटी. आणि कोणत्या राज्यात आहे? तर गुजरात राज्यात आहे. बघा, प्रश्न क्रमांक 49, 18व्या शतकापर्यंत कोणता खंड अज्ञात खंड म्हणून ओळखला जात होता? तर कोणता मित्रांनो? उत्तर आहे याचा आफ्रिका खंड. आजचा आपला शेवटचा प्रश्न, भारताच्या कोणत्या दिशेला बंगालचा उपसागर आहे? कोणत्या मित्रांनो? आग्नेय दिशेला बंगालचा उपसागर आहे. मित्रांनो, ह्या व्हिडिओमधील प्रश्न तुम्हाला आवडले असतील तर ह्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज दररोज नवीन 50 प्रश्नाचे सराव होत जाईल.